स्वप्नातले घर खरेदी करण्यासाठी शेल्टर 2024च्या प्रदर्शनाचा शुभारंभ. दीपप्रज्वलनानं उद्घाटन करून शेल्टरच्या 6 दिवसीय प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महाकीय संचालक लीना बनसोड, एनएमआरडीसीच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया आणि राष्ट्रीय क्रेडाई माजी अध्यक्ष शहा तसेच क्रेडाई यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मंचावर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, शेल्टर 2024चे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर 2024चे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहसचिव अनिल आहेर यांनी स्वागत केले. यावर्षी शेल्टरची वैशिष्ट्ये म्हणजे 100हून अधिक विकसकांचे 500हून अधिक पर्याय येथे उपलब्ध असून दररोज दर 3 तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसं आणि बंपर बक्षीस टीव्हीएस दुचाकी जिंकण्याची संधी आहे. सहभागी विकसकांकडून विविध आकर्षक योजना जसे नोंदणी शुल्क माफ, नो जीएसटी घोषित केले असून आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट आहे. QR code scan करून पूर्वनोंदणी केल्यास प्रवेश मोफत असून सोबतच 18 वर्षांखालील मुलांना प्रवेश मोफत आहे. लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया असून भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेलं प्रदर्शन आणि सुसज्ज फूड कोर्ट येथे असणार आहे. प्रदर्शनास मोफत पार्किंगची सुविधा आणि व्हॅले पार्किंग उपलब्ध आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवसरा, अंजली भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, यूथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, यूथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड करत आहेत. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
मेट्रोचा हा जो काही उपक्रम आहे शेल्टर, इतक्या सुंदर पद्धतीने आणि इतका ग्रँड झालेला आहे आणि त्यातून नाशिकमध्ये किती डेव्हलपमेंट होते हे सगळं बघून आम्ही आत्ता मॅडम आणि आम्ही डिस्कस करत होतो की आम्ही 2 वर्ष 3 वर्ष नोकरी करून जातो, पण आम्हाला पण आता नाशिकमध्ये एवढी डेव्हलपमेंट बघून आम्हाला पण नाशिकमध्ये घर करावं असं वाटायला लागलेलं आहे.
तर क्रेडाईकडून शेल्टर पोलीस आयुक्त म्हणून आणि नाशिक पोलीसच्या दोनच अपेक्षा आहेत. एक तर आपण आपले सर्व जे आपल्याकडे काम करणारे लोक आहेत त्यांची पुरेपूर काळजी घ्यावी, त्यांचे जे सेफ्टी स्टँडर्ड्स असतील, कोणालाही काही इजा होऊ नये आणि सर्वजण म्हणजे ज्यांच्यासाठी आपण घरं बनवतो तर त्या घरं बनवण्यामध्ये जे लोक आहेत, जे लेबर आहेत, तर ते पण आनंदी राहावेत. आणि जसे मी यांना विचारलं की सगळ्यात लोएस्ट कॉस्ट काय आहे आपली, तर 15 एक लाखाची जर असेल तर प्राईम मिनिस्टर स्कीम्समध्ये ज्या योजना असतात तर त्यांची पण कुठेतरी सगळ्यांची घरं बनावी अशी आपण काहीतरी करावं. आणि दुसरी पोलीस प्रशासनाची आपल्याकडून अपेक्षा आहे की आपल्याकडे नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटीचे 1000 CCTVs आहेत, त्याच्यामधले 600 CCTVs on आहेत. तर आपण आपापल्या परिसरामध्ये म्हणजे गंगापूर रोड आहे फॉर एक्झाम्पल, गंगापूर रोडला जे पण आपले सर्व लोक काम करतात ते सर्वजण जर एकत्र आले तर 8 ते 10 हजार रुपयाला एक चांगला कॅमेरा की जो झूम करून एखादा जर न्यूसन्स मेकर असेल त्याचा चेहरा बघू शकतो किंवा एखादी गाडी ट्रेस करायची असेल तर झूम करून त्याचा नंबर आपल्याला वाचता येईल. अशा प्रकारे एका कॅमेऱ्याचे 8 ते 10 हजार रुपये लागतात. आपण सर्वजण जर एकत्र आले आणि गंगापूर रोडचं एक उदाहरण देतो मी, तर त्या ठिकाणी 100 कॅमेरे जरी आपण लावले जहान सर्कलपासून तो जो ग्रामीणमध्ये जो जातो तर कोण येतो कोण जातो या सगळ्या याच्यावर आपलं लक्ष राहील स्टँड अलोन कॅमेराजनी, आणि कुठलाही न्यूसन्स झाला तर पोलिसांना ते पकडणं खूप सोपं जाईल. आणि उत्साह दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि मला वाटते पुढच्या 1, 2, 3 महिन्यामध्ये मॅक्झिमम CCTVचं कव्हरेज नाशिक शहरामध्ये मध्ये रेल्वे स्टेशन, बस स्टँड्स असतील किंवा येण्या जाण्याचे मार्ग असतील किंवा मेन रूट्स असतील या ठिकाणी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करूया. मी परत एकदा या ठिकाणी मला आपण या एवढा सुंदर कार्यक्रम आपण केला, आपण जे आयोजक आहेत त्यांचे खरोखर आपण खूप मेहनत घेतलेली असणार, कारण एवढे एवढे सुंदर कार्यक्रम हा नॅशनल इंटरनॅशनल लेवलचा शो आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि हा शो जो आहे हा सर्वसामान्यांना आणि सर्व जे शेल्टर बघतायत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. आपलं सगळ्यांचं खूप अभिनंदन. आपण मला या ठिकाणी चीफ गेस्ट बोलवून सर्व मान्यवरांबरोबर या ठिकाणी मंचावर बसण्याचा आणि उद्घाटन करण्याचा मान दिला त्याबद्दल मी नाशिक पोलीसतर्फे आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. Thank you very much. मी आपले एक तास सर्व एक्झिबिशन बघितलेलं आहे, मी जास्त थांबत नाही, आपण कार्यक्रम पुढे चालू.
आज नाशिक शहराचे डायनामिक आणि यंग पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक, NMRDA आयुक्त मनीषा मॅम खत्री, तसेच आदिवासी महामंडळाच्या बनसोड मॅडम, Our inspiration, youth icon, QCI chairman Jakshayji Shah, आमच्या क्रेडाई महाराष्ट्राचं दमदार नेतृत्व प्रमोदजी महाजन, प्रमोदजी खैरनार सर आणि इथे उपस्थित आमचे सर्व पास्ट प्रेसिडेंट, या सर्वांना इथे सर्वांना या स्वागत करतो. आणि या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी फक्त दोन गोष्टी नमूद करू इच्छितो की ॲज अ क्रेडाई अध्यक्ष म्हणून गेल्या 3 महिन्यापासून या क्रेडाई शेल्टरचं आयोजन होत आहे. यात संपूर्ण टीम, प्रामुख्याने कन्व्हेनर, आमचे mentor, past president, entire managing committee, तसेच नाशिक शहरातील सर्व वृत्तवाहिन्या, सर्व NGOs, material suppliers, financial institute आणि आमचे सर्वात महत्त्वाचा जो काही कोर आहे ते आमचे सन्माननीय सभासद, यांच्यामुळे ही क्रेडाई शेल्टरची 11वी आवृत्ती आपण मोठ्या स्थळावर आणि मोठ्या प्रमाणात आता प्रस्तुत करीत आहोत. उत्तर महाराष्ट्रातलंच नव्हे तर महाराष्ट्रातलंही प्रमोदजी, मला वाटतं की एक आपण सर्वात चांगलं प्रदर्शन, गृहप्रदर्शन आपण दर 2 वर्षांनी इथे करत असतो. महत्त्वाचं इथे नाशिक शोकेस करणं आणि आमच्या मेंबर्सचा किंबहुना स्टुडिओ अपार्टमेंटपासून तर 8 BHK आणि लक्झरियस अपार्टमेंट्सपर्यंत आपण रेसिडेन्शियल क्षेत्रातले प्रॉडक्ट्स इथे डिस्प्ले करीत आहोत. त्यानंतर रेसिडेन्शियल प्लॉट्स असतील, फार्म हाऊस प्लॉटिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग असेल, यानंतर कमर्शियलमध्ये फक्त रेंटलचे ऑफिसेस, कमर्शियलची सीमा ओलांडून रिटेल स्पेसेस आहे, रेंटल स्पेसेस आहेत. त्यानंतर कमर्शियल जे काही नवीन ब्रँड नाशिकमध्ये येऊ घातले आहेत, कारण की नाशिक हे एक झपाट्याने वाढणारं शहर आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की नऊ शिखरांमध्ये बसलेलं हे नाशिक नऊ दिशांना मला वाटतं डेव्हलपमेंटमध्ये प्रगती करत आहे. Not only real estate, Jakshaybhai, we are having very rich agriculture, very rich.